Star reel star Suraj Chavan हा आता बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये पोहोचलेला आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीनं तो आपला खेळताना दिसतो. आता बरेच जण म्हणतायत की सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरामध्ये नेमका कसा पोहोचला, त्याला त्याच्यामध्ये कशासाठी घेतलं, ते असं आहे ते तसं आहे. बरेच जण सूरज चव्हाणवर टीकासुद्धा करतात, पण मात्र सूरज चव्हाणला सपोर्ट केला पाहिजे, त्याला वोटिंग केलं पाहिजे आणि बिग बॉसमध्ये विजेता केलं पाहिजे असं सुद्धा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. याला कारणही तसंच आहे, कारण की सूरज एक साध्या परिस्थितीमधून समोर आलाय, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमधून ते मोठा झालाय आणि त्याच्या घरामधली जी काही परिस्थिती होती ती अत्यंत गरिबीची होती. तीनशे रुपये रोजानं मजुरी करणारा सूरज चव्हाण टिकटॉकचे व्हिडिओमधून प्रसिद्ध झाला, सेलिब्रिटी झाला आणि त्याला टिकटॉक स्टार म्हणून अनेक ठिकाणी त्याला उद्घाटनाला बोलवायचे, त्याच्या हातानं दुकानाचे उद्घाटनसुद्धा करायचे. आता सूरज चव्हाणची ही परिस्थिती बदललेली आहे, पण मात्र जेव्हा बिकट परिस्थिती होती तेव्हा त्याला शिकता आलं नाही. फक्त आठवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि मग त्यानं मजुरी करायला सुरुवात केली, कारण की शिक्षणासाठी पैसा नव्हता आणि त्याला व्यवस्थित बोलतासुद्धा येत नव्हतं. मग या सगळ्या गोष्टींवर मात करून त्याच्या मोठ्या बहिणीनं एक दिवस त्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला आणि टिकटॉकवर वा टाकून दिला. मग टिकटॉकवर व्हिडिओ टाकला की ते व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मग त्याला लोकं बघायला येऊ लागले, भेटायला येऊ लागले, त्याला आर्थिक मदतसुद्धा करू लागले आणि मग त्यानं अशा पद्धतीनं काम धंदा मजुरी करून एक मोबाईल घेतला आणि त्याच्यावर ते व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि मग त्याचे बघता बघता व्हिडिओ मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होत गेले. अनेकांना खळखळून सूरज चव्हाणने हसवलेला आहे आणि तो अजूनही मोठ्या प्रमाणात हसवतो. आता ज्या पद्धतीने तो ॲक्टिंग करतो, कॉमेडी करतो, ही बऱ्याच जणांना आवडते, तर काही जण त्याच्यावर टीकासुद्धा करतात, काही जण त्याला वाईट वाईट कमेंटसुद्धा करतात, पण मात्र कुठल्याही कमेंटला तो घाबरत नाही, लाजत नाही. याला महत्त्वाचं कारण म्हणजे त्याला वाचताच येत नाही. मग त्याला वाचताच येत नाही म्हणून त्याचा एक प्लस पॉईंट आहे की तो या, या सगळ्या वाईट बोलणाऱ्या लोकांकडे लक्षच देत नाही, त्याचं त्याचं काम सुरू ठेवतो. मग त्याचं त्याचं काम त्यानं सुरू ठेवल्यामुळं ते आज बिग बॉस बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये दाखल झाला आहे आणि त्या ठिकाणी चांगले उच्च कलाकार आहेत, म्हणजे ज्यांनी चित्रपटामध्ये, हिंदी चित्रपटामध्ये, काही रियालिटी शोमध्ये, मालिकांमध्ये काम केलेलं आहे, अशा कलाकारांच्या यादीत आता सूरज चव्हाणचं नाव पोहोचलेलं आहे. आणि मग या ठिकाणी पोहोचल्यामुळं आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा गोलीगत धोका बुक्की टेंगूळ सूरज चव्हाणची हवा आपल्याला दिसू लागते. मग आता सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचलाय, पण मात्र त्या ठिकाणी तो कशा पद्धतीनं राहतोय, काय करतोय, कारण की तो एकदम अतिशय साधारण भोळा असल्यामुळं त्याला जास्त काही समजत नाही, कोणासोबत कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. आणि तो बिग बॉसच्या घरामध्ये कुठंतरी दडपून दडपून राहत होता, घाबरत घाबरत राहत होता. पण मात्र बिग बॉसला होस्ट करणारे रितेश देशमुख यांनी मात्र सूरज चव्हाणला पाठिंबा दिला आणि ठणकावून सांगितलं, जसं तू बाहेर वागतो ना त्याच पद्धतीनं या घरात सुद्धा वागायचं, कारण की हे घर आपल्या सगळ्यांचं आहे आणि इथं ज्या पद्धतीनं राहता येतं त्याच पद्धतीनं राहायचं, कारण की बाहेर वेगळं राहायचं, इथं वेगळं राहायचं, उगाच भाषा बदलून बोलायचं असं करायचं नाही. जो तुझा स्वभाव आहे त्याच पद्धतीनं बिग बॉसच्या घरामध्ये राहायचं. मग बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बिग बॉस म्हणजे नेमकं काय आहे, बिग बॉसमध्ये काय असतं. आपल्या प्रेक्षकांनी काही मागच्या व्हिडिओवर कमेंट केल्या होत्या की नेमकं बिग बॉस म्हणजे काय हेच आम्हाला माहीत नाही. तर तर त्या लोकांसाठी सांगतो की बिग बॉस हा एक रियालिटी शो आहे. ओ टी टी प्लॅटफॉर्मवर जिओ सिनेमावर प्रसिद्ध होतो आणि कलर्स मराठीवर टी व्हीवर सुद्धा तो दिसतो. मग या शोमध्ये आता सूरज चव्हाणनी भाग घेतला आणि या बिग बॉसच्या घरामध्ये सोळा जणांनी सहभाग घेतला. अभिनेत्री वर्षा उसगावकरपासून ते छोटा पुढारी आणि सूरज चव्हाण हे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या बिग बॉसच्या घरामध्ये तीन महिन्यांचा एक कालावधी असतो आणि या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तिथं मोबाईल न्यायचा नाही आणि बिना मोबाईलचं लोकांसोबत कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, लोकांसोबत कसं राहिलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण समाजामध्ये वावरत असतो त्याच पद्धतीने या घरामध्ये वरा वावरावं लागतं किंवा राहावं लागतं. मग इतक्या सगळ्या लोकांसोबत राहत असताना कोणाची काय समस्या आहे, कोणाची काही समस्या नाही, एकमेकांसोबत कशा पद्धतीनं जमतं, कोण कशा पद्धतीनं भांडतं, आपण त्याला कसं उत्तर देतो, आपल्याला लोकं किती सहन करतात, आपण लोकांना कसं सहन करतो, एकंदरीत माणसाची जी मानसिकता आहे ती या घरामध्ये दिसून येते की तो माणूस खरंच लोकांसोबत कशा पद्धतीनं वागू शकतो किंवा कशा पद्धतीनं ॲडजस्टमेंट करू शकतो. अशा पद्धतीचा खेळ या बिग बॉसमध्ये चालतो आणि तोच खेळ टी व्हीवर प्रसारित केला जातो. मग या घरामध्ये सूरज चव्हाण गेल्यामुळं बाकीचे लोक कसे वागतात, तो सगळ्यांपेक्षा कसा वेगळा आहे हे दाखवण्याचा तो त्या ठिकाणी प्रयत्न करत होता. पण मात्र त्याला नीट मराठी बोलता येत नाही, म्हणजे तोत्र बोबडं बोलत असल्यामुळं तो लवकर काय म्हणतंय काही जणांना समजतसुद्धा नाही. मग हिंदी आणि इंग्लिश तर लांबच राहिली. मग या सगळ्या भानगडीमध्ये सूरज चव्हाण अगदी चांगल्या पद्धतीनं खेळतो आणि एक साधारण मुलगा बिग बॉसच्या घरापर्यंत पोहोचलाय आणि कुठंतरी आता तो त्याचं आयुष्य बदलू पाहतोय, तर मग अशा व्यक्तीला सपोर्ट करायला का हरकत आहे. म्हणजे त्या खेळाम बिग बॉसच्या घरामध्ये सहभागी झालेले सगळेच कलाकार उत्कृष्ट आहेत, चांगल्या पद्धतीने खेळत आहेत. पण मात्र सूरज चव्हाणची गोष्ट ही आगळी वेगळी आहे, परिस्थिती गंभीर आहे आणि तो एक खरा कलाकार आहे. म्हणजे खरा कलाकार म्हणजे यासाठी सांगतोय की तो ज्या पद्धतीनं डायलॉग तयार करतो, नवीन स्वतःची काहीतरी ॲक्टिव्हिटी दाखवतो, दुसरं कोणालाही कॉपी करत नाही, नवीनच काहीतरी डायलॉग मारतो आणि त्याच्यामुळं तो प्रसिद्ध होतो. म्हणजे लोकांना न घाबरता, लोक काय म्हणतात याचा विचार न करता तो ज्या पद्धतीनं वावरतो, ज्या पद्धतीनं राहतो, त्यामुळं त्याला सपोर्ट करणं आवश्यक आहे असं आपला या ठिकाणी वाटतं. आणि कुठंतरी एक साधारण घरातला कलाकार जर मोठा होत असेल आपल्या पाठिंब्यामुळं तर मग काय हरकत आहे. त्यामुळं सूरज चव्हाणला जास्तीत जास्त लोक सपोर्ट करताना आपल्याला दिसत आहेत, कारण की या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट या सूरज चव्हाणच्या बाजूनं होत्या, म्हणून आपण त्याच्यावर पुन्हा एकदा हा दुसरा व्हिडिओ बनवत आहोत. तर नक्कीच सूरज चव्हाणला वोट केलं पाहिजे का, बिग बॉसमध्ये कोणाला जिंकून आणलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.